Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमध्ये तुमचं स्वागत ह. बातमी ह चौदा सप्टेंबरची, आदिवासींची अस्तित्वाची. दिनांक चौदा तारीखपासून ठाणे जिल्ह्यातली शहापूर मजारून तर मुंबईची आज मंत्रालयालोक दीडशे किलोमीटरच्या पायी रस्ता तय करीकन हा आदिवासींची अस्तित्वासाठी एक मोर्चा निघाला ह. तर या मजार महाराष्ट्रातली सबन आदिवासी, बुलढाणा जिल्हा, औरंगाबाद जिल्हा तसंच जळगाव जिल्ह्याचे बी आदिवासी त्या मोर्चामजार सामील होती. तर आदिवासींची अस्तित्वासाठी हा जो मोर्चा निघाला ह, ते या मजार जे आपले जळगाव जिल्ह्यातलं चार आदिवासी वॉरियरच म्हणता येईन की त्यांना आपला कोणताच म्हणजे लालच नाही की काही नोकरीचे अस्तित्व नाही, पण नुसती समाजासाठी आणि समाजाची अस्तित्वासाठी ह्या चारी वॉरियरनं जे मालोदचं मुराददादा हती, सरफराज तडवी ह, मुस्तफा तडवी ह, न उटखेडचं रौनक तडवी हती. तर त्यांचा एक उद्दिष्ट होता की भो आपले गावात म्हणा का समाजात म्हणा, कोणी आपण काही म्हणा, तर ही जी अस्तित्वाची लढाई ह तर फक्त समाजासाठी लढाई लढवायची ह, कारण की आदिवासींची हक्कासाठी मोर्चा मंजार आपली समाजाचा मोर्चा संभालना हे काय साधी बात ना आहे. तर यासाठी जो खरी आदिवासी ह आणि समाजाची की आपला न फायदा ना होला तरी चालेल, परंतु आपली समाजासाठी ज्या बी आपण ताल आपले समाजाला जी भेटला ह ती आपली पुढची पिढीसाठी कसा टिकी राहील यासाठी प्रयत्न करणार. तर देखा कशी तऱ्हाकन्न ते हायवे धरीकन्न रस्ताकन्न चाललं हती, याच्या परिचय येईनच आपण ताल.